जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवण वस्तीच्या वतीने आज आपण लाईव्ह तासिकेमध्ये सर्वजण हजर आहात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवण वस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक साठी लाईव्ह तासिकेचे आयोजन करण्यात आले आहे. आमच्या क्लासेसचे वैशिष्ट्य: दररोज लाईव्ह लेक्चर आपल्याला अनुभवास मिळतील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड स्वरूपात तुम्हाला व्ह्यू करता येतील. ते फेसबुक आणि युट्यूबवरती उपलब्ध असतील. प्रत्येक घटकावर दोन, तीन, चार पेक्षा जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. सराव टेस्ट सोडवल्यानंतर विद्यार्थ्यांना, पालकांना व शिक्षकांना त्या सराव टेस्टचा निकाल कधीही पाहता येईल, त्याच्यासाठी लिंक उपलब्ध करून दिली जाईल. त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून प्रिंट करूनही आपण अभ्यास करू शकता. आणि पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आपणास हमी देत आहे. आपणास एवढंच करायचं आहे की आपण व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा क्लासेसचे फी पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत आकारणी आपल्या महाराष्ट्रामध्ये केली जाते. त्याच्यामध्ये रेकॉर्डेड स्वरूपात काही डाटा तुम्हाला दिला जातो, काही लाईव्ह स्वरूपात वर्षभरात काही लेक्चर घेतले जातात, परंतु त्यामधून आपल्याला यश मिळेलच असं नाही. पण आमच्या क्लासेसच्या वतीने आपणा सर्व फ्री स्वरूपात उपलब्ध करून दिलं जात आहे. फक्त तुम्ही त्या सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी आमच्या शाळेच्या वतीने आपणास विनंती. चला तर आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयातील भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला आपल्यास सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक घ्या, आपल्याला पन्नास साठ उतार्यापेक्षा जास्त उतार्याचा अभ्यास करता येत नाही. आपल्याला जास्तीत जास्त प्रकाशनचे पुस्तकं घेऊन पुस्तकांचं वजन आपल्याला वागावं लागतं. त्यासाठी आम्ही आपणास पीडीएफ स्वरूपात दोनशे प्लस उतारे उपलब्ध करून देत आहोत, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध करून देत आहोत उतार्यावरती, प्लस शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका आपणास आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. मी सोमनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. जवाहर नवोदय उतारा क्रमांक त्रेपन्न आज आपण पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतारा आधारित उतारा सराव तासिका क्रमांक त्रेपन्न मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतारांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवताल याची आम्ही आपणास खात्री देतो. चला तर वेळ न दवडता तुमच्या स्क्रीनवर उतारा क्रमांक त्रेपन्न पाठवला आहे, तुम्ही तो वाचावा आणि वाचल्यानंतर आपल्या चॅट बॉक्समध्ये I will read, मी माझं वाचून झाले असं टाईप करा, जेणेकरून आपण पुढे जाऊ.
चला, ज्या विद्यार्थ्यांचं वाचून झालंय त्यांनी टाईप करा. कृष्णा अभिनंदन, ओम अभिनंदन, प्रशांत अभिनंदन. चला, वाचण्याचं स्पीड चांगलं वाटतंय तुमचं. सृष्टी गंडाळ, चला तुझंही वाचून झालंय, अभिनंदन बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, तर मी उतारा क्रमांक त्रेपन्न वाचून दाखवतो. आपण काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उत्तरावरील सर्व प्रश्नांची योग्य उत्तर आपण देऊ शकाल. चला तर काळजीपूर्वक ऐका फक्त. उतारा क्रमांक त्रेपन्न, आठवड्याचा एक दिवस आठवड्याचा एक निश्चित दिवस भरणाऱ्या बाजारला आठवड्याचा बाजार म्हणतात, जेथे लोक आपल्या रोजच्या वस्तू विकत घ्यायला येतात. असे बाजार देशात अनेक अनेक जगामध्ये भरतात. भाजीपाला विकायचे दुकाने येथे लागतात. मोठ्या शहरात गृहिणी, मजूर इत्यादी लोक बऱ्याच संख्येने या आठवड्याच्या बाजारात भाजीपाला, गूळ, मातीची भांडी, कपडे, घरातील सामान याची दुकाने लागतात. गावकरी येथून आठवड्याभरापुरता कामाच्या वस्तू विकत घेऊन जातात. येथे जणू काही मेळावा मेळाच भरतो. दुकानांमध्ये भाव नाव दुकानांमध्ये भाव नाव होते. तेथे रोजच्या कामात येणाऱ्या सगळ्या वस्तू एकाच जागी मिळून जातात. म्हणूनच निम्म्या निम्न व मध्यम वर्गातील लोकांसाठी आठवड्याचा बाजार फार उपयोगी असतो. पहा, प्रत्येक गावाला म्हणा किंवा मोठ्या गावांना आठवड्यातला एक दिवस बाजार भरतो. चला, प्रदीपचं वाचून झालंय. साक्षी खाडे, कदम, सगळ्यांचं वाचून झालंय, अभिनंदन. चला, तुमच्यासाठी उत्तरा क्रमांक त्रेपन्न मधला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर लाल रंगामध्ये दिसतोय बा. प्रश्न पहिला, कोणत्या लोकांसाठी आठवड्याचा बाजार फार उपयोगी आहे? पहा, कोणत्या लोकांसाठी आठवड्याचा बाजार फार उपयोगी आहे? पर्याय ए श्रीमंत, पर्याय बी निम्न व मध्यम वर्गांच्या, पर्याय सी गरीब आणि पर्याय डी यापैकी नाही. चला, उत्तर यायला सुरुवात झाली. ओम सोनवणे बी म्हणतोय, कृष्णा खाडे बी, प्रशांत सानप बी, प्रशांत एकच उत्तर टाकत चल. आणि ज्यांना कुणाला याचं उत्तर ओळीमध्ये सापडलंय त्याची ओळ क्रमांकही कुणाला टाकता आली तर टाका, जेणेकरून बाकीच्या त्याची मदत होईल. साक्षी खाडे बी म्हणते, प्रदीप बी उत्तर देतोय. चला सर्वांचं उत्तर यायला लागलंय. बाकीच्याचं बघून टाकू नका, आपलं आपलं पर्यायामध्ये उत्तरामध्ये उत्तर शोधून टाका. परीक्षेच्या काळात असं कोणी आपला सांगायला येणार नाही कानात की याचं उत्तर बी आणि याचं उत्तर सी आहे, आपलं आपल्याला शोधावं लागणार आहे. चला बाकीचे लाईव्ह असलेल्यांनी तास सगळ्यांनी उत्तर टाका. आरती, प्रीती, सोनल, श्रावणी, साक्षी सगळ्यांनी उत्तर टाका. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. खूप खूप अभिनंदन. तुमचा अभ्यास योग्य रस्त्याने चाललेला आहे असं मला वाटतंय, त्याच्यामुळेच कोणाचं उत्तर चुकलं नसेल. चला प्रश्न पहिला, कोणत्या लोकांसाठी आठवड्याचा बाजार फार उपयोगी आहे? या उत्तरातील सगळ्यात शेवटच्या ओळीमध्ये याचं उत्तर आहे पहा, निम्न व मध्यम. निम्न व मध्यम याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, निम्न व मध्यम वर्गाच्या सर्वांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचं बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. पहा ओम म्हणतोय शेवटच्या ओळी ते उत्तर, अभिनंदन ओम. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी या उत्तरावरील पुढचा प्रश्न स्क्रीनवरती पहा. प्रश्न दुसरा, या उत्तरासाठी शोभणारा एक शीर्षक असेल. पहा या उत्तरासाठी शोभणारा एक शीर्षक असेल. कदम पहिल्या प्रश्नाचं उत्तर बी देत आहे, अभिनंदन. दुसऱ्या प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर टाकलाय पहा. प्रश्न दुसरा, त्याचा पर्याय एक ए आठवडी बाजार, पर्याय बी गावचा बाजार, पर्याय सी शहरी बाजार आणि पर्याय डी सर्वच. हा प्रशांत सानप ए म्हणतोय, ओम सोनवणे ए, कृष्णा खाडे ए म्हणतोय. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. आरती, प्रीती, सोनल, आसावरी, श्रावणी, महेश. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. साक्षी, सृष्टी गंडाळ ए, ओम प्रशांत शेवटच्या ओळीत बहुतेक पहिल्या प्रश्नाचं उत्तर म्हणतोय. पहा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका. किशोरे, वेदांत किशोरे ए उत्तर टाकता दुसऱ्या प्रश्नाचं. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचंही कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. पहा यात मला वाटलं होतं काही जण बी टाकते, काही जण ए टाकते, पण सर्वांनी ए टाकलंय. प्रदीप ए म्हणतोय. पहा गावचा बाजार हा योग्य शीर्षक होणार नाही, तर योग्य शीर्षक होईल आठवडी बाजार. प्रश्न दुसरा, या उतार्यासाठी शोभणारे एक शीर्षक, एक शीर्षक असेल शोभणारे म्हणजे एकदम योग्य असं, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए आठवडी बाजार. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी उत्तर टाकले. प्रश्न दुसरा शेवटच्या ओळीत उत्तर आहे बा म्हणतोय लोकांनी आठवडी बाजार फार उपयोगी पडतो. प्रशांत असं नसतं, शीर्षक म्हणजे त्या गोष्टीला योग्य नाव, त्याचं उतार्यात उत्तर नसतं, आपल्या मनाने याचं उत्तर तयार करायचं असतं अशा प्रश्नांचं. कारण आपल्याला एखाद्या गोष्टीचं योग्य शीर्षक द्यावं लागतं, त्यावेळेस आपण त्या गोष्टीचं पूर्ण आकलन झाल्यावरच आपण त्याचं योग्य उत्तर देऊ शकतो. प्रदीप, चला असं उत्तर या प्रश्नाचं असं नसतं. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, बाजार केव्हा भरतो? पर्याय ए एक निश्चित दिवशी, पर्याय बी रविवारी, पर्याय सी शुक्रवारी आणि पर्याय डी मंगळवारी. पहा, बाजार निश्चित भरतो, पण कधी भरतो? आता एखाद्याच्या बाजार रविवारी भरतो, आमचा रविवारी असतो, कोणाचा शुक्रवारी असतो, कोणाचा मंगळवारी असतो, पण आपल्याला या उतार्यानुसार बाजार निश्चित भरतो तो कोणत्या दिवशी? पहा, उतार्याच्या कदाचित पहिल्याच ओळीत त्याचं उत्तर दडलेलं आहे, त्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं, वाचलं तर तुमचं कोणाचंही उत्तर चुकणार नाही. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर यायला लागले. पहा, ओम सोनवणे ए म्हणतोय, हरी कदम ए, कृष्णा खाडे ए, सृष्टी गांडाळे, प्रशांत सानप ए, साक्षी खाडे ए उत्तर देते. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आहे. वेदांत किशोरे ए उत्तर टाकतो. अभिनंदन, सर्वांचं उत्तर बरोबर आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. प्रशांत पण म्हणतोय पहिल्याच ओळीत उत्तर. बा, आठवड्याचा एक निश्चित दिवस भरणाऱ्या बाजाराला आठवडी बाजार म्हणतात. पहिल्याच ओळीत याचं उत्तर लपलेलं होतं. आपल्याला असं शोधण्याची सवय लावा, जेणेकरून परीक्षेच्या काळात आपल्याला पटापट उत्तर मिळतील. प्रश्न तिसरा, बाजार केव्हा भरतो? योग्य उत्तर पर्याय ए, एक निश्चित दिवस. मग तो कोणताही आठवड्यातला कोणताही वार असू शकतो, प्रत्येक गावाचा वार वेगळा असू शकतो, त्यामुळं आपल्याला कोणत्याही एका वाराचं नाव घेता येणार नाही. आठवड्यातला कोणताही एक निश्चित दिवस म्हणजे निश्चित वार त्या गावचा बाजार भरतो. चला तुमच्यासाठी प्रश्न चौथा, उतारा क्रमांक त्रेपन्न मधील प्रश्न चौथा, जत्रा या अर्थाने उतार्यात आलेला शब्द. जत्रा या अर्थाने उतार्यात आलेला शब्द बरोबर. पर्याय ए पा पापणी, पर्याय बी बाजार, पर्याय सी यात्रा आणि पर्याय डी मेळा. पहा योग्य उत्तर टाका. प्रश्न चौथा, जत्रा या अर्थाने उतार्यात आलेला शब्द, पर्याय ए पापणी, पर्याय बी बाजार, पर्याय सी यात्रा आणि पर्याय डी मेळा. चला ओम सोनवणे डी उत्तर टाकतोय, Srushti Gandal D, sorry Sakshi Khade D, Krishna D, Krishna Khade D, Hari Kadam D, Prashant Sanap तो म्हणतोय मला वाटतंय डी असेल. <laughs> प्रशांत जोक करतो बघा. सृष्टी गंडाळ बी उत्तर देते, तिला वाटतंय बाजार, बाजार शब्द जत्राचा समानार्थी शब्द बाजार आला आहे.
पहा, उत्तर वेगवेगळे यायला लागले. साक्षी सृष्टी गंडाळ बी उत्तर देते, संतोष थोरवे डी उत्तर देतोय. या मात्र प्रश्नाच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा गोंधळ उडाला. पहा, याचा या जत्रा या अर्थाने उतार्यात आलेला शब्द तुम्हाला या उतार्यामध्ये शोधूनच काढावा लागेल, कारण तो उतार्यामध्ये आलेला आहे. प्रदीप बी म्हणतोय पहा, बाजार जत्रा याला समानार्थी शब्द, उतार्यात आलेला शब्द बाजार नाही. बाजार तर आठवड्यातला एक दिवस असतो आणि तो नियमित असतो, पण जत्रा वर्षातून एकदाच असते आपल्या गावची, नियमित नसते. मग जत्राला समानार्थी शब्द बाजार होऊ शकत नाही. पहा, जणू येथे जणू काही मेळाच भरतो, जणू येथे काही मेळाच भरतो. खालून तिसरी ओळ पहा, बऱ्याच जणांचं उत्तर चुकलंय. कदम डी उत्तर देत आहे. ज्यांचं ज्यांचं डी उत्तर आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. बाकीच्यांनी उत्तरा काळजीपूर्वक वाचा, बाकीच्यांनी टाकलं म्हणून आपण उत्तर टाकतो, गडबड करू नका, उत्तरा काळजीपूर्वक वाचून टाकीत जा. ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न चौथ्याचं डी उत्तर दिलंय त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी परत उतारा वाचा आणि उतार्यावरचे टेस्ट सोडा, जेणेकरून तुम्हाला याचं योग्य उत्तर मिळेल. पहा, बाजार म्हणजे आठवड्यातून एक दिवस भरणारा, पण जत्रा म्हणजे मेळा. जत्रा म्हणजे काय? मेळा. वर्षातून एकदाच असते गावची जत्रा. माहिती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? चला तर मग या उतार्यावरील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, प्रश्न पाचवा, कामगार या अर्थाने उतार्यात आलेला शब्द. कामगार या अर्थाने उतार्यात आलेला शब्द. पर्याय ए गृहिणी, पर्याय बी मजूर, पर्याय सी गावकरी आणि पर्याय डी लोक. एकदम सोपा. पहा, चौथ्या ओळीमध्ये याचं उत्तर आहे. वरून चौथ्या ओळीमध्ये पहा, ओम सोनवणे बी उत्तर देतोय, प्रशांत बी उत्तर देतोय, कृष्णा बी उत्तर देतोय, साक्षी खाडे बी उत्तर देते, श्रेयोग बी उत्तर देतोय, पाचव्याचं बी उत्तर देतोय. चला, सगळ्यांनी उत्तर बरोबर टाकलंय पहा. पाचव्या ओळीमध्ये त्याचं उत्तर मिळतंय पहा. सृष्टी गंडाळ बी उत्तर देते. चला, सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, चांगला प्रतिसाद. ओमचं म्हणणं चौथ्या ओळीमध्ये पहा, मोठ्या शहरात गृहिणी, मजूर इत्यादी लोक बऱ्याच संख्येने आठवड्याच्या बाजार, भाजीपाला, गूळ, माती, भांडी, कपडे, सामान असं वाक्य आहे पहा चौथ्या ओळीत. मोठ्या शहरातील गृहिणी, मजूर गृहिणी, मजूर. मजूर म्हणजेच कोण तर कामगार. उतार्यात आलेला कामगार याचा समानार्थी शब्द आहे मजूर. प्रश्न पाचवा, कामगार या अर्थाने उतार्यात आलेला शब्द, योग्य उत्तर पर्याय बी मजूर. चला थांबूया विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं उतारा क्रमांक त्रेपन्न इथं संपतोय. आपण पुढच्या उतार्याकडे जाणार आहे. त्याआधी आपल्याला सूचना, अद्याप आपल्या मित्रांनी, नातेवाईकांनी, चौथी पाचवीच्या मुलांनी चौथी पाचवीच्या शाळेवरच्या ज्या आपल्याकडे ग्रुप असतील तर त्या ग्रुपवर आपला मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून आपले विद्यार्थी मित्र नातेवाईक आपल्या याचा फायदा घेतील. युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. व्हॉट्सअप जॉईन झाला तर तुम्हाला व्हॉट्सअपवर जॉईन झालेल्या दिवसापासून पुढच्याच लिंक उपलब्ध होतील. पण टेलिग्राम चॅनलला तुम्ही जर जॉईन झाला तर तुम्हाला इथून मागे झालेल्या सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण